हे मला तीन डबे मिळाले आहेत. हे तीन डबे मिळाले आहेत मला. याच्यामध्ये बघा, हा मोठा साईजचा डब्बा आहे, हा मजवा आणि हा छोटा साईजचा. तर हे मला तीन डबे मिळाले आहेत. तीन डब्यामधून बघा, मी तुम्हाला बाहेर काढून दाखवते. तीन डबे आहेत आणि याच्यामध्ये हे सिम्बॉल पण आहे बांधकाम विभागाचं. तर याच्यातले हे खूप सुंदर आहे, स्टील वगैरे पण. आणि तीन डबे बघा, याच्यामध्ये अजून काहीतरी आहे. हे बघा, हे काय आहे? हे प्रेस आहे आणि प्रेस पण खूप हेवी आहे. स्टील बजाज कंपनीची आहे, खूप सुंदर आहे. ही बघा क्वालिटी, खूप सुंदर क्वालिटी आहे. बजाज कंपनीची आहे पण. हे बघा, खूपच छान आहे. ह्यावेळेस बदल झाला आहे भांड्यांमध्ये, तर याच्यामध्ये नवीन नवीन काही काही भांडे मिळाले आहेत. तर मी तुम्हाला पूर्णपणे भांडे दाखवत आहे. हे बघा, ही याच्यामध्ये कढई मिळाली आहे आणि स्टील पण खूप सुंदर आहे, जाडी पण आहे, हेवी आहे बघा. आणि हे परात आहे, खूप जाड आहे परात पण, हेवी आहे. हे बघा, हा ड्रमचं झाकण आहे, याच्यावर पण सिम्बॉल वगैरे आहे. मी हे तुम्हाला दाखवते आणि हे दुसरं ड्रमचं झाकण आहे. म्हणजे मला असं वाटतं की दोन ड्रम मिळाले आहेत. हे बघा, हा आहे मसाल्याचा डब्बा, मसाल्यांचा डब्बा आहे हा. इथे पाहू आहे वाट्या किती आहेत मसाल्यांच्या डब्यामध्ये. हे बघा, इथे वाटे आहेत 7 आणि इथं मसाला घ्यायचा पण चम्मच आहे. आणि हे पाणी घ्यायचं, आपण याच्यामध्ये पाणी घ्यायचं. पाणी घ्यायचं पण डवला मिळाला आहे. अजून बघा, याच्यामध्ये 4 ग्लास मिळाले आहेत. चांगली क्वालिटी आहे आणि सुंदर आहे. ग्लास पण हेवी स्टील आणि इथे पण सिम्बॉल काढला आहे. खूप सुंदर सुंदर सामान मिळालं आहे आम्हाला यूट्यूबमध्ये. हे बघा, पाण्याचा जग आहे, पाण्याचा जग आहे. आपण यामध्ये पाणी घेऊ शकतो, पाणी घेऊ शकतो प्यायला. इथे लावायला पण आहे, हा इथे लावायचा आहे. खूप सुंदर सामान मिळालं पण. याच्यामध्ये नाश्ता चमच पण मिळाले आहेत. हे चांगल्या क्वालिटीचे आहे बघा, खूप सुंदर आहेत नाश्ता क्वालिटीचे पण. नाश्त्यासाठी चमच, छोटे चमच मिळाले. आता बघूया इथे काय आहे. अरे वा, खूपच सुंदर आहेत वाट्या पण. इथे म्हणजे वाट्या मिळाल्यात, चांगल्या क्वालिटीच्या वाट्या आहेत बघा.
खूप सुंदर आहेत आणि 8 वाट्या मिळाल्या. आता पाहूया इथे काय आहे. हे बघा, आपल्याला भात भाजीचे पण चमच मिळाले आहेत, खूपच छान आहे. इथे पाहूया आता. हे बघा, गंजावरचे झाकण आहे. पण हे गंजावरचे झाकण आहे. 3 गंज आहेत, 3 गंजावरचे 3 झाकण मिळाले. हे बघा गंज, मोठ्या साईजचा आहे, तो मोठ्या साईजचा, छोटा मध्यम साईजचा आणि हा छोट्या साईजचा. बघा गंजांची क्वालिटी पण पहा, खूप सुंदर आहे. बघा खूपच सुंदर आहे. आता इथे पाहू आपण काय आहे त्याच्यामध्ये. इथे ताटं आहेत जेवण करायचं. इथे आपल्याला ताटं मिळाले आहेत. ताटं मिळाले तर हे ताटं म्हणजे इथे 4 ताट आहेत. ताटांची क्वालिटी बघा, खूप सुंदर आहे. बघा इथे पण आहे. अजून आता बघू आपण इथे हा ड्रम, अजून एक ड्रम आहे. बघा म्हणजे 2 ड्रम मिळाले आहेत मला, तो आणि हा, असे 2 ड्रम मिळाले. दोन ड्रम मिळाले आहेत. आणि हे बघा, मला हा बॉक्स, टिफिन बॉक्स मिळाला आहे. हा पण खूप सुंदर आहे. बघा क्वालिटी बघा. हा 350 रुपयाचा आहे. इथे किंमत पण दिली आहे. खूपच सुंदर आहे. मुलं वगैरे कोणी पण यूज करू शकतात त्याला. आणि हे बघा, हे कुकर आहे. हे बघा, हे आहे कुकरचे झाकण. बघा किती सुंदर आहे. ह्याच्यामध्ये पण आहे आणि चांगल्या क्वालिटीचे आहे. स्टील पण खूप सुंदर आहे आणि हेवी पण आहे. चांगल्या क्वालिटीचे आहे कुकर वगैरे. ह्या कुकरमध्ये आपल्याला 2 डबे पण मिळाले आहेत. हे बघा, शिटी आहे कुकरची. आणि हे बघा, हे 2 डबे पण मिळाले आहेत. खूप सुंदर आहेत, जाडे आहेत आणि खूप सुंदर स्टील आहे, म्हणजे हेवीवाली.
आणि याच्यामध्ये बघा कुकर आहे. कुकर खूप सुंदर मिळाला आहे. कुकर पण चांगल्या क्वालिटीचे पण बघा, खरंच खूप सुंदर सामान मिळालं. आधी मिळायचं 30 सामान मिळायचं, पण आता आम्हाला याच्यामध्ये 34 मिळालं आहे. सामानामध्ये बदल झाला आहे आणि 34 सामान आम्हाला मिळाले आहे. याच्यामध्ये 34 भांडे मिळाले आहेत. करू 2 मिनटं थांब, खा मला थांब. चालू केलास, कट करू ना. हॅलो मित्रांनो, तर बघा मला आधी 30 भांडे मिळायचे, तर ती मला आता 34 भांडे मिळाले आहेत. कारण की टिफिन डब्बा, प्रेश वगैरे हे काही याच्या भांडे बदल झाला आहे, नाश्ता चमच वगैरे वगैरे पण, आणि 2 ड्रम मिळाले, त्याच्यामुळे 34 भांडे मिळाले आहेत. तर मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करणार, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व माहीत होईल. म्हणून ज्यांना नाही मिळाले भांडे तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचलं पाहिजे. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.